साताऱ्यातील अजंठा चौकामधील आईस्क्रीम व चहाचे दुकान किरकोळ कारणावरून पेटवण्यात आलेले आहे. ही घटना कॅमेऱ्यामध्ये कैद झालेली असून चार जणांच्या विरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. पाहुयात सविस्तर या बातमीमधून. सातारा शहरातील अजंठा चौक परिसरात चहा नाश्ता दुकानाला आग लावून नुकसान केल्याप्रकरणी चौघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. ही घटना आठ नोव्हेंबर रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडली. शंभू जगन्नाथ भोसले वय सत्तावीस, व्यवसाय चहा नाश्ता दुकान यांनी सातारा शहर पोलीस ठाण्यात फर्याद दिलेली असून फिर्यादीनुसार दाद्या पवार, सुजल जाधव आणि इतर दोन जणांनी भोसले यांना दिनांक सहा नोव्हेंबर रोजी रात्री साडेनऊ वाजता पंधरा हजार रुपये दे, नाहीतर तुला खल्लास करून टाकीन, तुझे दुकान जाळून टाकीन अशी धमकी दिली होती. पैसे न दिल्याचा राग मनात धरून दिनांक आठ नोव्हेंबर रोजी मध्यरात्री तीन वाजता अजंठा चौक येथील शिवशंभू आईस्क्रीम पार्लर व चहा नाश्ता दुकानाला आग लावण्यात आली. यावेळी दुकानात असलेल्या शंभू भोसले यांनी विरोध केल्यावर आरोपींनी त्यांना मारहाण केली. तसेच सुजल जाधव यांनी त्यांच्या खिशातील तीन हजार रुपये काढून घेतले. या घटनेत अंदाजे दोन लाख रुपयांचे नुकसान झालेले आहे. या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालेला असून तपास पोलीस उपनिरीक्षक सावंत करत आहेत.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.